आणि आता निवडणूक सहा महिन्यावर येऊन ठेपलेली आहे, जास्त बोलायला लावू नका. तुम्ही तुमच्या मानात राहा, आम्ही आमच्या मानात राहू. राजकारणामध्ये कोण कोणाचा शत्रू नसतो, कोण कोणाचा मित्र नसतो. राजकारणात कधीही काही बदल होत असतात. पण तुम्ही आतापर्यंत जे जे बोललात त्याच्या उलट वागलात आणि केलं. तुम्ही आतापर्यंत लोकांच्या फसवणुका करत आलात. किती सोळाशे कोटी आणले, अहो सोळाशे कोटी आणले तुम्ही कुणाकडून आणले? भारतीय जनता पक्षाच्या तिजोरीतूनच आणलेत ना. आज जर का एवढे पैसे तुम्ही खरोखर आणलेत नाही, पण आणले असते तर लोक कशाला काश्मीरला गेले असती? या दापोलीचा नंदनवन झालेलं पाहायला मिळालं असतं. पण लोकांची फसवणूक करण्याकरता कितीतरी काहीतरी मर्यादा असतात. आता बघाशी उल्लेख या ठिकाणी आमच्या केदारजीने केला, स्मिताताईने केला या खाडी पुलाचा. हा खाडी पूलचं माझं स्वप्न किती वर्षाचं होतं? पंचवीस वर्षाचं होतं. पण मला निधी कुणी दिला नाही. तो भारतीय जनता पक्षाने निधी दिला, सार्वजनिक बांधकाम खात्याच्या माध्यमातून दिला आणि रवींद्र चव्हाण यांनी दिला आणि केंद्र शासनानं त्याला निधी दिला. सागरी महामार्गाचा तो पूल आहे, ते ब्रिज आहे. आणि म्हणून तो आज विषय तो मार्गी लागला आणि दो दोनशे पाच कोटी आज जेटीला आले. तुम्ही बोला ना, आम्ही आमच्या आघाडीने आम्ही आणलं ना, आम्हाला काय वाईट वाटणार नाही. तुम्हाला जर असं वाटतच असेल ना, तुम्हाला भारतीय जनता पक्षाची जर एवढी एलर्जी असेल तर आता महाआघाडीची आता आहे, विधानसभेला आमच्या वरिष्ठांना सांगा आम्हाला युती नको, मग तुम्हाला आम्ही बघतो. तुम्ही सांगा की आम्हाला की आता आम्हाला युती नको, सोमवार लढू. तुम्हाला मी सांगतो, आता भारतीय जनता पक्षाशिवाय आता पर्याय राहिलेला नाही. आतापर्यंत एवढा निधी कधीही या महाराष्ट्रात आला नाही. आतापर्यंत जी कामं जर का तुम्ही पाहिली त्या मुंबईमधलं, आता ज्या रस्त्यानं तुम्ही येता, अटल बिहारी सेतू उभारलाय, मुंबई ते पनवेल वीस मिनिटं. हे कधी मला वाटत नाही आमच्या जन्मी शंभर वर्षात कधी झाला असता. हा सगळा चमत्कार मोदीजींचा आहे. आणि म्हणून मी बोललो ही दैवी शक्ती आहे. आज तुम्हाला मी सांगतो, मुंबईमध्ये मेट्रोचं जाळं, आज अयोध्येचं पाचशे वर्षानंतर प्रभू रामचंद्राचा वनवास संपला. माझा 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 वनवास संपायला मला दहा वर्ष लागली. पण कसा माणसामध्ये बदल माझ्यातच नव्हे तर घराघरामध्ये तुम्हाला बदल पाहायला मिळेल. अहो माझ्या सुद्धा घरात सांगतो, दोन लहान नातवंड आहेत, सकाळी उठल्यानंतर ती एकच कॅसेट चालू असते, बा काय ते नाही, भारत का भारत का बच्चा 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 ही सकाळी माझी दोन नातवंड त्यांचं गाणं सुरू होतं तेव्हा मी झोपेतनं जागा होतो, कोणी उठवावं लागत नाही. आणि त्या खेळण्यामध्ये दोन गदा आहेत, दोन नातू दोन हातामध्ये गदा घेतात आणि एक म्हणतो जय जय श्रीराम, दुसरा म्हणतो जय हनुमान. अहो, प्रचार करायची आता भारतीय जनता पक्षाला गरज राहिली नाही. लहान मुलं सुद्धा आता घराघरामध्ये प्रचार करायला लागले. एवढा परिवर्तन, एवढा बदल या देशामध्ये झालेला पाहायला मिळतोय. तुम्हाला मी सांगतो, आज सगळ्यात आजपर्यंत कधी एवढा बदल झालेला नसेल, एवढा इतिहास या उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये होईल. आणि त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीला भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व काय ते महाराष्ट्रामध्ये सुद्धा जनतेला कळेल. आणि महाराष्ट्राच्या जनतेचा विकास करण्याकरता भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून उर्वरित जे काही स्वप्न आहे, अहो मी तुम्हाला माझाच अनुभव सांगतो. दोनच महिने झाले येऊन अतुलजी, मी दोन महिन्यामध्ये पन्नास कोटीची कामं केली.